आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात उंदराचे मंदिर आहे? A Maharashtra, B Karnataka, C Goa, D Rajasthan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी राजस्थान. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त अपराध होतात? A Kerala, B Uttar Pradesh, C Maharashtra, D Goa. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न, कोणता जीव पाण्यामध्ये बुडत नाही? ए मासा, बी झुरळ, सी कुत्रा, डी बैल. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी झुरळ. पुढचा प्रश्न, जगात एका मिनिटाला सरासरी किती मुले जन्मतात? ए 250, बी 180, सी 700, डी 150. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 250 मुले. पुढचा प्रश्न, परीक्षा सुरू करणारा पहिला देश कोणता आहे? A Bharat, B Nepal, C चीन, डी अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चीन. पुढचा प्रश्न, वजन कमी करण्यासाठी कोणते कडधान्य खाल्ले जाते? ए तूर, बी मूग, सी हरभरा, डी वरील सर्व. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मूग. पुढचा प्रश्न, काय खाल्ल्याने कितीही मोठा मूतखडा गळून पडतो? ए गाजर, बी पालक, सी मुळा, डी पपई. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पालक. पुढचा प्रश्न, कम्प्युटरमधील सर्वात महत्त्वाचा भाग कोणता आहे? A keyboard, B mouse, C CPU, D वरील सर्व. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी CPU हा कॉम्प्युटरमधील सर्वात महत्त्वाचा भाग आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.